नमस्कार मी जलद शर्मा जिल्हाधिकारी नाशिक सर्वांना माहीत आहे की दोन हजार चोवीस मध्ये आम्ही लोकशाहीचा पर्व साजरा करत आहोत म्हणजे सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस नमस्कार नाशिककर मी डॉक्टर अशोक करंजकर आयुक्त नाशिक महापालिका आज मी आपल्या सर्व नाशिककरांना आवाहन व विनंती करणार आहे की येत्या वीस मे ला संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या लोकसभेसाठी मतदान होणार आहे सर्व नाशिककरांनी जे मतदार आहे त्या सर्वांनी पोलिंग बोथ जाऊन आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावायचा आहे नमस्कार माय नेम इज आशिमा मित्तल आय एम सीओ जिल्हा परिषद नाशिक नोडल ऑफिसर फॉर इलेक्टोरल पार्टिसिपेशन इन इलेक्शन डिस्ट्रिक्टेड्युल्ड ऑन द सिटीजन टू पार्टिसिपेट इन द इलेक्टोरल प्रोसेस एक्सरसाइजिंग द राईट टू वोट मी राधाकृष्ण गमे विभागीय आयुक्त आपल्याला आवाहन करतो की येत्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मतदान करावं त्या दिवशी सुट्टी असली तरी बाहेरगावी न जाता शहरात उपस्थित राहून मतदान करावं अशी मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो नमस्कार मी निलेश सागर अपर विभागीय आयुक्त नाशिक महसूल विभाग नाशिक मतदान करणे हा भारतीय राज्यघटने दिलेला आपल्याला एक महत्वपूर्ण अधिकार आहे आणि या अधिकाराचा आपण जाणीवपूर्वक आणि सजगतेने वापर करणे अपेक्षित आहे नमस्कार मी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक सर्व नाशिककरांना आवाहन करतो की वीस मे रोजी होणाऱ्या लोकसभा मतदानामध्ये सर्व नाशिककरांनी मतदान करावं आमची अपेक्षा आहे प्रत्येक मतदार नाशिक जिल्ह्यामध्ये त्यांची त्यांचे पोलिंग बूथ वर जाऊन मतदान करणार आहे वीस मेला आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावावा हाय आय एम विक्रम कपाडिया बाबूबाई ग्रुप मी कांता हेमंत राठी दिव्य सोशल फाउंडेशनची ची उपाध्यक्ष नमस्कार मी आशिष कटारिया अशोका बिल्डकॉन मी सचिन अहिरराव सीईओ नाशिक सिटीजन फोरम नमस्कार मी हेमंत राठी चेअरमन राम बंधू मसाले वोट कर नाशिक कर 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 कर नाशिक कर वोट कर नाशिक कर वोट कर नाशिक कर वोट कर नाशिक कर जय हिंद